नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा जून सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यासोबतच हा जो काय येणारा आठवडा असेल सतरा ते तेवीस जून या काळात राज्यातील हवामान कसं राहील त्याबाबतचा सुद्धा अंदाज पाहणार आहोत. सर्वप्रथम हवामान विभागाचा जो अंदाज होता मान्सूनचा, तर आजही हवामान विभागाचा मान्सून पुढे सरकलेला नाही. जळगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूरमधून मान्सूनची उत्तर सीमा गेलेली आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि पुढील दोन ते चार दिवससुद्धा मान्सून पुढे सरकण्यासाठी वातावरण अनुकूल नाही असं हवामान विभागाने सांगितलं. आणि आपणही सांगितलंच होतं की अजूनही विदर्भात मान्सून दाखल झालेला नाही. जिथपर्यंत हवामान विभागाने सांगितलं आहे त्या ठिकाणीही विशेष पाऊस सध्या सक्रिय नाही. आणि राज्यात जो काय आता सध्या पाऊस पडतोय तो काही भागांपुरताच एकदम जोरदार पडत असेल, तर त्याच्या शेजारचाच भाग असेल ज्या ठिकाणी पाऊस खूप कमी आहे, कारण मान्सूनचा खंड सुरू झाला आणि त्यामुळे गडगडाटी पाऊस राज्यात जास्त करून सक्रिय झालेला दिसतोय. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्गातील बऱ्यापैकी भागांमध्ये आज तीव्र पावसाचे गडगडाटी पावसाचे ढग विकसित झालेत. गोव्यामध्ये किंवा कोल्हापूरच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये आज गडगडाटी पाऊस झालेला आहे. आणि आज रात्रीसुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्गकडच्या बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होईल. कोल्हापूरच्या शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला रात्री पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यात त्यानंतर सांगलीतील पाहिलं तर सांगली, मिरज, वाळवा, शिराळा या भागांमध्ये सुद्धा गडगडाटी हलका पाऊस होईल. तासगाव, विटाच्या आसपासही तसेच जत, कवठे महांकाळच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्या थोड्या भागांसाठी गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर साताऱ्यात जर पाहिलं तर कोरेगाव, वाई, खंडाळाच्या आसपास, त्यानंतर बारामती, पुरंदरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची रात्री शक्यता राहील. तसेच थोडाफार हवेली किंवा पुणे शहराच्या आसपासही सायंकाळी किंवा रात्री सहा आठच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगडाट ऐकू येईल, पण विशेष पावसाची सध्या तरी शक्यता नाही. बदल झाला तर आपण तुम्हाला आपल्या ट्विटर हँडलवरती कळवूच. बाकी या व्यतिरिक्त खेडच्या आसपास या थोड्याफार भागांमध्ये थोडासा पाऊस आहे. त्यानंतर इकडे शहापूर, मुरबाडच्या आसपास गडगडाटी पाऊस आहे. नगरमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी पाथर्डी, शेवगावचे काही भाग आहेत, नगर आहे, कर्जतचा भाग आहे, या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि जी काही ढगांची वाटचाल आहे राज्यातील बऱ्याच ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे हे ढग सध्या जात आहेत. आणि या व्यतिरिक्त ना नाशिक जिल्ह्यात जर पाहिलं तर सिन्नर, निफाड, नाशिकच्या शहराच्या आसपासचा भाग, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, पेठच्या भागांमध्ये रात्री पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्तही नाशिकच्या इतर ठिकाणी गडगडाटी पाऊस होऊ शकतोय जर का पूर्वेकडून नवीन गडगडाटी पावसाचे ढग विकसित झाले तर. तसेच नंदुरबारच्या भागांमध्ये जर पाहिलं तर नवापूरच्या आणि नंदुरबारच्या आसपासच्या भागांमध्ये, त्या लागून असलेल्या साक्रीच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस होईल. आणि या व्यतिरिक्त या ठिकाणी कन्नडच्या थोड्याफार भागांमध्ये गडगडाट पाऊस होईल. त्यानंतर जालन्याच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो.
तसेच बीडचं जर पाहिलं तर आष्टीच्या आसपास गडगाडी पावसाचे ढग आहे. त्याचसोबत नवीन गडगाडी पावसाचे ढग इकडे पूर्वेला सक्रिय किंवा तयार झालेल्या जे की परळीच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस येऊन थोडंसं पश्चिमेकडे सरकतील. त्यानंतर लातूरमध्ये जर पाहिलं तर रेणापूर, औसा, लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाडी पावसाचा ढग आहे आणि रात्री याच्या आसपासच पूर्वेकडून पश्चिमेकडे ढग जात पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड जर पाहिलं तर माहूर, किनवटच्या आसपास किंवा हिमायतनगरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगाडी पाऊस सक्रिय झालेला आहे आणि त्यासोबतच हा पाऊस थोडासा महागाव, उमरखेडच्याही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात आज रात्री पडणार आहे. तसेच पांढरकवडाच्या आसपास पावसाची शक्यता आहे, झरी जामणीच्या आसपास पावसाची शक्यता आहे. बल्लारपूर, जिवती, त्यानंतर कोरपणा, राजुरा या ठिकाणी सुद्धा गडगाडी पाऊस आहे आणि चामोर्शीच्या काही भागांमध्ये गडगाटी पावसाचा ढग आपल्याला पाहायला मिळतोय. वर्ध्यात जर पाहिलं तर सेलूच्या दक्षिणेकडील वर्ध्याचा भाग आहे, याच्या आसपास गडगाटी पावसाचा ढग आहे. नागपूर जर पाहिलं तर नारखेड, सावनेरच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा काटोलच्या आसपासच्या भागांमध्ये हे गडगाटी पावसाचे ढग आहेत. आणि जे काय आपण सांगितले की ढगांची दिशा आहे ती साधारणतः पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे हे ढग वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पश्चिम विदर्भामध्ये बुल बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचा काय भाग आहे, जर का पूर्वेकडचे विदर्भाचे ढग अजून जास्त सक्रिय राहिले किंवा नंतर अजून नव्याने ढग निर्मिती झाली तर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. फक्त पूर्वेकडे वीज चमकते आहे का तेवढं तुम्ही पाहायचं आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातही जसं की नाश नगरचं अजून सांगायचं राहिलं की राहुरी, त्यानंतर या ठिकाणी संगमनेरच्या काय भाग असतील, अकोल्याच्या भागांमध्ये सुद्धा रात्री उशिरा गडघाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. जुन्नरच्या आसपास रात्री उशिरा गडघाट आणि पाऊस होऊ शकतोय. तर हे झालं आज रात्रीसाठीचा अंदाज. या व्यतिरिक्त सोलापूर, धाराशिवमध्ये सुद्धा जर पूर्वेकडून लातूरचा ढग हळूहळू पश्चिमेकडे सरकला तर धाराशिवच्या काही भागांमध्ये पाऊस होईल आणि या ढगामध्ये जर का अजून नवीन ढग निर्मिती झाली तर मग सोलापूरमध्ये पाऊस होईल, अन्यथा सोलापूरमध्ये सध्या तरी विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत. त्यानंतर साप्ताहिक अंदाज जर पाहिलं तर उद्या नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये गडगडी पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे वारे असतील आणि पूर्वे म्हणजे उत अति उंचावरचे वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील आणि ढगही पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकताना पाहायला मिळतील. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये विखुरलेला गडगाटी पाऊस होईल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी सुद्धा किंवा रायगडच्याही दक्षिण भागांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. मुंबई, ठाणे, पालघरकडे क्वचित कुठेतरी गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतोय. या व्यतिरिक्त उद्या अजून जर पावसाची शक्यता पाहिली तर चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तर उत्तरेतील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा विखुरल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात उत्तरेकडील भागांमध्ये, उत्तरेकडील तालुक्यांमध्ये हा जो गडगडाटी पाऊस असेल या जिल्ह्यांमध्ये उत्तरेकडच्या भागांमध्ये राहण्याची शक्यता आहे.
तर हे झालं आपला सोमवारसाठीचा अंदाज. यानंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी जे काही राज्यात पावसाची शक्यता आहे मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये, शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये मंगळवारीसुद्धा स्थानिक पातळीवरती किंवा थोड्याफार प्रमाणात ढग निर्मिती होऊन गडगडाट पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूरकडे सुद्धा विखुरलेल्या गडगडाटी पावसाची शक्यता राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे सुद्धा विखुरलेला गडगडाट आणि पाऊस होऊ शकतोय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आपल्याला किंवा हलका मध्यम पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि राहिलेल्या राज्यातील इतर जे काही जिल्हे आहेत, पश्चिम विदर्भ आहे, मराठवाड्यातील बहुतांश भाग आहे, तर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट हा मंगळवारी होऊ शकतो. अन्यथा इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची सध्या शक्यता नाही, पण स्थानिक वातावरण तयार झालं तर थोड्याफार गावांसाठी जोराचा पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंगळवारनंतर जर आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी सुद्धा राज्यात जी काही पावसाची शक्यता आहे ती मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपातच तीव्रता व्याप्ती पावसाची कमी होत जाईल. क्वचितच काही भागांमध्ये मध्य महाराष्ट्रात गडगडाट आणि पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे सुद्धा क्वचितच कुठेतरी गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्ध्याच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. राहिलेल्या राज्यातील भाग आहे त्याच ठिकाणचं स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि याचा अंदाज असेलच, दररोज बदलतंच वातावरण, बदललेले अपडेट्स जे असतील पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज सकाळ सायंकाळ अंदाज पाहायला मिळेल. त्यामुळे सायं सकाळ सायंकाळचा अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून तेवढं नक्की घ्या. बुधवारनंतर जर आपण गुरुवारी पावसाची शक्यता वर्तवली पाहिली तर गुरुवारी सुद्धा पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल. मध्य महाराष्ट्राच्या घाटाच्या भागांमध्ये पुणे, सातारा, कोल्हापूरचे भाग घाटाकडील भाग असेल, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. बाकी राहिलेला जो भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर तसेच राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी त्या ठिकाणचं स्थानिक वातावरणावरती अवलंबून आहे की गडगडाटी पाऊस होईल किंवा मग वातावरण कोरडे राहील. तरीसुद्धा काही ठिकाणीच हा गडगडाटी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. मान्सूनचा जरी खंड आपल्याला पाहायला मिळत असेल तरीसुद्धा काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. गुरुवारनंतर शुक्रवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शुक्रवारी सुद्धा जवळपास ही स्थिती पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये राहील. तर रत्नागिरीपासून किंवा रायगडपासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे हळूहळू पावसाची तीव्रता किंवा पावसाचा जोर आहे तो आपल्याला वाढताना पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा हलक्या मध्यम पाऊस तरी सक्रिय होतील. घाटाचा भाग असेल पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतोय. तर राज्यातील इतर ठिकाण जसं आपण सांगितलं राहिलेल्या भागांमध्ये स्थानिक पातळीवरती किंवा त्या दिवसाचा जो काही स्थिती असेल त्यावर अवलंबून आहे की पाऊस कसा होईल, त्याचा अंदाज त्या दिवसाच्या अगोदर आपल्याला तुम्हाला देण्यात येईल.
शुक्रवारनंतर शनिवार रविवार जर पाहिलं तर शनिवार रविवारी पावसाची जी काही तीव्रता आहे कोकण किनारपट्टीला हळूहळू वाढेल. खास करून रत्नागिरी सिंधुदुर्गकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय होऊ शकतात. तर रायगड, मुंबई, ठाणे, पालघरकडे मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता शनिवारी रविवारच्या आसपास पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात विदर्भाच्या भागांमध्ये खास करून अमरावतीपासून पूर्वेकडे, यवतमाळपासून पूर्वेकडे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हळूहळू पावसाची तीव्रता वाढत जाईल. गडगडाटी पाऊस सुद्धा राहील. तसेच पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा शनिवार रविवारी किंवा त्या लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे जे काही घाटाखालील भाग आहेत या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा राहिलेला भाग आहे नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.